आजरा अर्बन बँक कर्मचाऱ्यांना मिळाली सत्तर लाखाची वेतनवाढ. बँक व्यवस्थापनाचा निर्णय, अधिकारी कर्मचाऱ्यांमधून व्यक्त होतंय समाधान. The Ajara Urban Cooperative Bank Limited, Ajara Multistate आणि Kolhapur District Bank Employees Union यांच्यामध्ये कर्मचारी पातळीवर द्विपक्षीय वेतनाचा करार जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त व्ही व्ही घोडके यांच्यासमोर संमत झाला. या करारामुळे आजरा बँक कर्मचाऱ्यांना एकूण वार्षिक सत्तर लाखाची भरघोस वाढ मिळणार आहे. ही वाढ मासिक स्तरावर कमीत कमी सातशे ते अधिकाधिक सहा हजार इतकी आहे. या प्रसंगी कामगार नेते कॉम्रेड गोविंदराव पानसरे, युनियनचे अध्यक्ष भगवान पाटील आणि आजरा अर्बन बँकेचे अध्यक्ष रमेश गुरुलिंगाप्पा कुरुणकर उपस्थित होते. आजरा अर्बन बँकेचा व्यवसाय जवळजवळ पंधराशे कोटींच्या घरात असून बँकेनं आपल्या महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील बत्तीस शाखांद्वारे एक सशक्त आणि सक्षम आर्थिक बँक म्हणून मान्यता मिळवलेली आहे. या प्रसंगी बोलताना कामगार नेते कॉम्रेड गोविंदराव पानसरे, युनियनचे अध्यक्ष श्री पाटील यांनी झालेला द्विपक्षीय करार अत्यंत सलोख्याच्या वातावरणात झाल्याचं सांगितलं. तर बँकेचे अध्यक्ष श्री कुरुणकर यांनी यावेळी बँकेचे व्यवस्थापन सतत कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत असून हा करार कर्मचाऱ्यांना भविष्यात त्यांना नव्या आव्हानांना तोंड देण्यासाठी स्फूर्तिदायक ठरेल असं सांगितलं. या द्विपक्षीय करारासाठी अण्णाभाऊ संस्था समूहाचे प्रमुख आणि बँकेचे ज्येष्ठ संचालक अशोक अण्णा चराटी यांनी विशेष प्रयत्न केले. या कराराच्या वेळी व्यवस्थापनातर्फे बँकेचे व्हाईस चेअरमन सुनील मगदूम, संचालक सुरेश डांग, विलास नाईक, डॉक्टर अनिल देशपांडे उपस्थित होते. या ऐतिहासिक करारामुळे मिळालेल्या वेतनवाढीचा आजरा बँक कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त करत समाधान व्यक्त केलं. या निमित्तानं त्यांच्याकडून व्यवस्थापनाला व्यवसाय वाढ करून देण्याची हमी दिली. या प्रसंगी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत गंभीर, प्रशासन आणि बोर्डचे मुख्याधिकारी नितीन बेल्लद, सेवक प्रतिनिधी प्रकाश परळकर, गौतम देशपांडे आदी उपस्थित होते.